नंतर पुढची बातमी येते शिंदेंच्या शिवसेनेच्या गोटातून. एकनाथ शिंदे यांनी आमदारांना कानपिचक्या दिल्या. चुकीच्या गोष्टींवर ऊर्जा वाया घालवू नका, तुमच्याकडे दाखवलेलं बोट माझ्याकडे येतं, बदनामीमुळे काही मंत्र्यांना घरी जावं लागलं, अशीही समज एकनाथ शिंदे यांनी आपल्या आमदारांना दिलेली आहे. गेल्या काही दिवसात शिंदेंचे आमदार अडचणीत सापडताना दिसत आहेत आणि अशात आता खुद्द उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीच आपल्या आमदारांना समज दिली. आपण याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार यांच्याकडून. अक्षय, काय नेमकं एकनाथ शिंदेंनी आपल्या आमदारांना सांगितलंय?
हेमाली, आपण जर बघितलं तर आज शिवसेना पक्षाचं कार्यकर्ता मार्गदर्शन शिबिर होतं आणि या शिबिरात एकनाथ शिंदे यांनी मार्गदर्शन करताना अलीकडच्या काळात ज्या काही घटना घडतायत, ज्या काही गोष्टी घडतायत यावरती खोचक कानपिचक्या, खोचक प्रश्न उपस्थित केले आणि काही कानपिचक्या देखील आपल्या सहकारी आमदारांच्या काढलेल्या आहे की मी एक साधा किती तुम्हाला पदं मिळाली तरी तुमच्या डोक्यात हवा जाऊ देऊ नका. मी देखील एक मोठ्या पदावर असतानाही माझ्या डोक्यात कधीही हवा गेलेली नाही. मी अजून कार्यकर्ता म्हणून काम करतो आणि आपल्याकडे कोणालाही बोट दाखवण्याची संधी देऊ नका. तुमच्याकडे दाखवण्यात आलेलं बोट हे माझ्याकडे दाखवण्यात आलेलं असतं आणि आधीच्या काळात झालेल्या कारवायांचा देखील उल्लेख करत लोक तुमच्यावरती कारवाई घेण्यासंदर्भात अशा प्रकारच्या सूचना देतात. त्यामुळं असं कुठलंही तुम्ही काम करू नका जेणेकरून मी तुम्हाला परिवारातील सदस्य मानतो आणि परिवारातील सदस्यांवर कारवाई करण्यास मला भाग पाडू नका, अशा शब्दात याला कानपिचक्या नाही, स्पष्ट शब्दात समज दिला असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.
धन्यवाद अक्षय, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.